एक प्रश्न एक गुण. बारा मीटर उंचीच्या इमारतीची सावली नऊ मीटर पडते, त्याचवेळी नऊ मीटर उंच इमारतीची सावली किती मीटर मीटर पडते? बघा मित्रांनो, प्रश्न खूप सोपा आहे. ठीक आहे, ऑलरेडी या टाईपचे गणित आपले झालेले आहे. तर इथे काय आहे सिम्पल माहिती आहे का? बघा, बारा मीटर उंचीची इमारतीची सावली जी म्हणजे इमारत दिलेली आहे ज्याची उंची आहे बारा मीटर. ठीक आहे, बारा मीटर ह्या एका बिल्डिंगची हाईट आहे. ठीक आहे, तर याची सावली किती किती मीटर पडते मित्रांनो माहिती आहे का? नऊ मीटर. ठीक आहे, याचा अर्थ समजला का मित्रांनो? समजा ही एक अशी बिल्डिंग दिलेली आहे, ठीक आहे, अशी बिल्डिंग आहे, ठीक आहे, तर इकडून जर सूर्य असेल तर याची सावली पडेल ना इथे काहीतरी खाली, तर ही जी लांबी दिलेली आहे ना इथून इथपर्यंत, तर ही लांबी अजून दिलेली आहे नऊ मीटर. समजलं का? याची उंची दिलेली आहे बारा मीटर, तर याची जी सावली आहे या साईडने सूर्य पडल्यानंतर ही जी लांबी आहे ही किती दिलेली आहे मित्रांनो? नऊ मीटर. ठीक आहे, समजलं का? सेम कंडिशन त्यांनी काय म्हटलेलं आहे, मीटर पडते त्याच वेळी नऊ मीटर उंच इमारतीची सावली, म्हणजे अजून एक बिल्डिंग आहे ज्या बिल्डिंगची उंची किती आहे मित्रांनो? नऊ मीटर आहे. जसे हे बारा मीटर होते इथे नऊ मीटर आहे. सेम हाच सूर्य आहे याच साईड याच बाजूला आहे आणि या साईडला ही जी सावली पडलेली आहे याची लांबी विचारलेली आहे, सावली किती मीटर पडेल, ही सावली जी आहे ना इथून किती अंतरावर म्हणजे किती लांबी राहील त्याची ते विचारलेलं आहे. समजलं का मित्रांनो? काहीच कठीण नाही आहे याच्यामध्ये. ठीक आहे, कन्सेप्ट समजला ना काय विचारलेलं आहे? तर बघा, बारा मीटर लांबी बिल्डिंगची तर नऊ मीटर सावली, तर त्यांनी काय विचारलं इथे आता नऊ मीटर, ठीक आहे, नऊ मीटर बिल्डिंगची लांबी असेल तर इथे जी सावली आहे ती किती मीटर पडेल? तर इथे आपण काय कन्सिडर करू, एक्स. ठीक आहे, किंवा आपण याला काय करू मित्रांनो माहिती आहे की इथे एक्स, हा ठीक आहे चालेल, एक्स घेऊ, एक्स मीटर. ठीक आहे, तर आता आपल्याला लॉजिकली काय करायचं आहे मित्रांनो माहिती आहे का? सिम्पल गोष्ट आहे की इथे बारा मीटरचे नऊ मीटर दिलेले आहे, तर आपल्याला विचारलेले किती आहे नऊ मीटरसाठी, तर आपल्याला काय करायचं इथे बिल्डिंगची हाईट आहे ना, ही काय आहे बिल्डिंगची हाईट आणि ही काय आहे सावली. ठीक आहे, बघा ही बिल्डिंगची हाईट आणि ही सावली आहे. तर आपल्याला काय करायचं इथे बारा मीटरच्या ऐवजी काय आलं पाहिजे इथे इथे नऊ आले पाहिजे. तर नऊ कसे येणार आहे मित्रांनो? आपण इथे काय करू, याला पण नऊने गुणू आणि याला पण नऊने गुणू. समजलं का? याला पण नऊने गुणू आणि याला पण नऊने गुणू. आता आपल्याला काय भेटेल इथे नऊ मीटर ही कशाची बिल्डिंगची हाईट आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी सावलीची लांबी भेटेल आपल्याला. समजलं? तर इथे नऊ आणि मीटर याच बाजूला ठेवून हे बारा त्या बाजूला पाठवून देऊ. तर याचा अर्थ काय झाला मित्रांनो माहिती आहे का? इकडे नाईन मीटर गुणिला नऊ भागेला बारा. समजलं का? आता इथे बारा तिकडे चालले गेले, म्हणजेच हे भेटलं काय आपल्याला मित्रांनो नऊ मीटर बिल्डिंगची हाईट दिलेली आहे. आता ही बिल्डिंगची हाईट किती झाली नऊ मीटर. तर आपल्याला फक्त याचं कॅल्क्युलेशन आलं पाहिजे. तर याचं कॅल्क्युलेशन कसं होईल मित्रांनो बघा, भाग जातो का तीनचा वगैरे? हो, तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा. अजून कशाचा भाग जातो का? नाही जात. तर इथे डायरेक्ट डायरेक्ट गुणाकार करून घ्या आणि मग भाग देऊन द्या.
नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन, म्हणजे सत्तावीस भागेला चार. याचं जे उत्तर येणार ते आपलं फायनल आन्सर आहे. तर आता याचा डायरेक्ट गुणा भागाकार जो आहे तो तोंडी जमला पाहिजे मित्रांनो. फोर फाय जा ट्वेंटी, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, ठीक आहे, फोर सिक्स जा ट्वेंटी फोर आले. तर आता हे सत्तावीस मधून चो चोवीस गेले तर किती उरले मित्रांनो? चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीन उरले मित्रांनो, ठीक आहे. आता तीनला भाग जातो का चारचा? नाही जात. मग आपल्याला शून्य घ्यावं लागेल, म्हणजेच पॉईंट दिला, म्हणजे किती झाले मित्रांनो ते तीस झाले. लक्षात घ्या किती झाले तीस. मग किती झाले फोर फाय जा फोर सिक्स जा फोर सेवन जा ट्वेंटी एट, ठीक आहे. तर अठ्ठावीस, तीस मधून अठ्ठावीस गेले मित्रांनो किती आले दोन. मग परत शून्य घ्यायला लागेल, मग आपल्याला शून्याला तर किती वीसला भाग द्यायचा आहे, तर कितीचा झाला मित्रांनो फोर फाईव्ह जा ट्वेंटी, म्हणजे six point seventy five answer आलं पाहिजे. तर ऑप्शन काय आलं मित्रांनो? Option B. आता ज्या विद्यार्थ्यांना हे आलं नसेल तोंडी सॉल्व्ह करता, त्या विद्यार्थ्यांनी भागाकार करून सॉल्व्ह केलं तरी चालेल. महत्त्वाची गोष्ट काय, परीक्षेत तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल तितकी तुमची स्पीड वाढेल, ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना तोंडी जमत नाही, काही प्रॉब्लेम नाही, याचा अर्थ हा याला खूप वेळ लागतो असं नाही मित्रांनो, ठीक आहे. फोर फाय फोर फाय जा ट्वेंटी, फोर फोर सिक्स जा ट्वेंटी फोर, ठीक आहे. इथे आले चोवीस, मग काय आले मित्रांनो इथे चौ चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसशे तीन आले मित्रांनो. मग ठीक आहे, मग आपण इथे शून्य घेतला तर इथे पॉईंट द्यावा लागला, तर याला जाते का फोर फोर सिक्स जा twenty four, four four seven जा ट्वेंटी एट, मग इथे सातचा भाग दिला तर इथे काय आले अठ्ठावीस, मग तीस मधून अठ्ठावीस गेले मित्रांनो दोन आले, मग परत शून्य घेतला, पॉईंट ऑलरेडी दिले आहे, तर किती झाले मित्रांनो फोर फाय जा ट्वेंटी. समजलं का? हे काही कठीण नाही आहे, याची प्रॅक्टिस करावी लागेल तुम्हाला तोंडी करायची, ठीक आहे. तोंडी आलं तर तुमचा अजून वेळ वाचेल, हा तुमचा एक बेनिफिट राहील.